जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार मतदारसंघातल्या जास्तीत जास्त वयोवृद्ध लोकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आणि वयोश्री योजनेचा लाभ देता यावा म्हणून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या भव्य नोंदणी शिबिराला उदंड प्रतिसाद लाभला आणि चक्क अडीच हजारहून अधिक वृद्धांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून योजनेसाठी आपल्या नावाची नोंदणी केली. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्त्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रमुख मार्गदर्शनात व ज जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या शिबिराप्रसंगी भाजपाचे कांतीलाल टाटिया, भाजपा तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, तहसीलदार मिलिंद कुलथे, समाज कल्याण अधिकारी सुंदरसिंग वसावे व अन्य उपस्थित होते. तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेता यावे यासाठी महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या तीर्थदर्शन योजनेचा तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेता यावा यासाठी शरीराने पार थकलेल्या वृद्ध महिला आणि पुरुषांनी प्रचंड गर्दी करून नोंदणी केली हे या शिबिराचे मोठे वैशिष्ट्य ठरले. छत्रपती शिवाजी नाट्य मंदिराचा परिसर आज वृद्ध महिला पुरुष यांनी फुलून गेलेला दिसला. याप्रसंगी प्रमुख भाषणातून माजी खासदार डॉक्टर गावित यांनी सांगितले की महायुतीचे राज्य सरकार प्रत्येक घटकाला आणि प्रत्येक समाजाला प्रगतीपथावर आणण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध योजना लागू करीत आहे. लाडकी बहीण योजना राबवून महिलांना न्याय दिला, त्याचबरोबर लाडका भाऊ योजना लागू करून बेरोजगार तरुणांना सुद्धा संधी दिली. कर्जबाजारी शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा म्हणून त्यांच्या शेतात चालणाऱ्या वीज पंपाचे बिल माफ करण्याचा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे स्वतः त्या सर्व योजनांचा लाभ नंदुरबार जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांना करून देण्यासाठी सदैव कार्यरत असून नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील सुमारे एक लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ आपण मिळवून दिला. नंदुरबार मतदारसंघातल्या जास्तीत जास्त वयोवृद्ध लोकांना मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेचा आणि वयोश्री योजनेचा लाभ देता यावा म्हणून आज आपण भव्य नोंदणी शिबिर घेतले. वैयक्तिक आणि सामूहिक लाभ देणारे असे काम आपण यापुढेही करत राहू असे मी अभिवचन देते, असेही डॉक्टर हिना गावित म्हणाल्या. तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी योजनांचे श्रेय घेण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत असल्याबद्दल टीका केली आणि जास्तीत जास्त वृद्धांनी या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
केंद्र सरकारने सुरू केली होती, परंतु त्या योजनेमध्ये फक्त वस्तू जे आहे म्हणजे एक साधारण साठ वर्षाच्या पुढील जे वयोवृद्ध असतात त्यांना लागणाऱ्या जे काही अप्लायन्सेस असतील, जे काही वस्तू असतील, या वस्तू त्यांना देण्यासाठीची ही भारत सरकारची वयोश्री योजना होती. परंतु सगळ्यांना त्यांना पाहिजे त्या वस्तू मिळतातच त्या योजनेत असं नाही. तर मग आता राज्य सरकारने, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी, आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या मंत्रिमंडळाने असा निर्णय घेतला की जे वयोवृद्ध आहेत, पासष्ट वर्षाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना लागणाऱ्या ज्या काही वस्तू, जसं आता डॉक्टर टाट्याजींनी सांगितलं की वय झालं की मग थोडं कमी दिसायला लागतं, मग चष्मे घालावे लागतात किंवा कमी ऐकायला येतं तर कानाचं मशीन लावावं लागतं. वय जसं जसं वाढत जातं तसं तसं दात हळूहळू पडायला लागतात आणि मग आर्टिफिशियल डेंचर, आर्टिफिशियल दात बसवावे लागतात, नाहीतर जेवण करताना खूप त्रास होतो. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत, चालताना काठी लागत असेल किंवा ट्रायपॉड लागत असेल, बसायला खाली शौचालयामध्ये खाली बसायला त्रास होत असला की कमोड त्या ठिकाणी तयार करावं लागतं. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीला त्याला लागणारी जी काही वस्तू आहे ही घेण्यासाठी राज्य सरकारने असं ठरवलं की आपण वयोश्री नावाची मुख्यमंत्री वयोश्री योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करू आणि या योजनेमध्ये तीन हजार रुपये हे या वेगवेगळ्या वस्तू घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना द्यायचे. आता मगाशी.
प्रमाणामध्ये आपण त्यांना सुद्धा या ठिकाणी पगार चालू करून देतोय. जे जे तुमच्या गावात वृद्ध कलावंत असतील तर तुम्ही त्यांना सुद्धा सांगा, त्यांनी अर्ज नाही केला. माझी सगळ्यांना विनंती आहे की वयोश्री योजना आहे ती आणि तीर्थ दर्शनाची जी योजना आहे ही दोघं योजनेचा आपण या ठिकाणी लाभ घ्यायला पाहिजे. मी जेव्हा